जागृती फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या वतीने प्राध्यापक डॉक्टर सुनीलजी साठे देवरोड या ठिकाणी जे सामाजिक क्षेत्रामध्ये आणि धार्मिक क्षेत्रामध्ये जे त्यांनी उल्लेखनीय आत्तापर्यंत जे काम केलेलं आहे, त्या कार्याची दखल घेऊन जागृती फाउंडेशन आणि त्यांच्या संपूर्ण शिष्टमंडळाने आज त्यांना समाजभूषण गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेला आहे.
I give thanks to Lord Jesus Christ, God Almighty, for this most precious honor. Lord Jesus Christ gives me knowledge, wisdom to receive this honor. Thank you for Lord Jesus Christ's grace, mercy, and goodness for this award, because His goodness, mercy, and His grace is greatest than all things, greatest than this earth, sky, whichever things you saw. God's grace, Lord Jesus Christ's grace is greatest grace, and Lord Jesus Christ is the true teacher. Lord Jesus Christ gives a beautiful message and teaching of salvation, faith, and eternal life. Lord Jesus Christ is our best, excellent teacher. He gives teaching and message of eternal life, faith. Thank you for Lord Jesus Christ for this award.
Me Kamruddin Shaikh, Jagruti foundation, Kondhwa, Pune. Doctor Sunil Sathe sir यांचं आम्ही बायोडेटा पाहिला आणि यांचं आम्ही काम बघितलं आहे. हे प्रामाणिकपणे त्यांनी जे कार्य केलं आहे ते कार्य बघून आम्ही लोकांनी असे जे ग्राउंड लेवलला काम करणारी व्यक्ती आहेत, ते कुठल्याही क्षेत्राचे असो, अशा लोकांना आम्ही जसं समुद्रातनं हिरे आपण काढतो ना, त्या पद्धतीने आम्ही अशा लोकांच्या शोधात असतो नेहमी आणि अशा लोकांना ॲप्रिशिएट करण्यासाठी जागृती फाउंडेशन हे सतत कार्य करत असते.
मी सामाजिक कार्यकर्ता रवींद्र ज्ञानेश्वर लगड. आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन, त्यानिमित्ताने आपण आज सुनील साठे सर यांना जागृती फाउंडेशनच्या निमित्ताने त्यांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलेलं आहे. त्यामुळं आज हा आपण त्या गौरव दिन म्हणून साजरा करतो. त्यामुळं त्यांना मी शिक्षक दिनाच्या व पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो.
आज शिक्षक दिननिमित्त डॉक्टर सुनील साठे यांना आम्ही जागृती फाउंडेशनच्या माध्यमातून आदर्श शिक्षक असा पुरस्कार देतो आहे. डॉक्टर सुनील साठे यांचं कार्य पाहून संस्थेचे अध्यक्ष, जागृती फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय कमरुद्दीनभाई शेख यांच्या वतीने हा पुरस्कार डॉक्टर सुनील साठे यांना आज देण्यात आलेला आहे.
आज शिक्षक दिन के इसके अंदर में हमने प्रोफेसर डॉक्टर सुनील साहब को हमने जागृति फाउंडेशन के तरफ से हमने उसका अभिनंदन किया हुआ है और मैं चाहूँगा कि हमारे जागृति फाउंडेशन के जो यहाँ पर जितने हमारे आए हुए हैं और हमने बहुत सारे अच्छे अच्छे काम किए हैं और जो इसका जो जिसको हाथ और पैर नहीं, हमने बहुत सारे बैठा के दिया है और आगे भी हमारी टीम पूरी काम कर रहा है और इस तरीके से आगे भी काम करता रहूँगा.